हे समोसे बघून तुमच्यापैकी कोणीही सांगू शकणार नाही की हे समोसे अजिबात न तळता आणि गव्हाच्या पिठापासून बनवलेले आहेत. इतके जास्त खुसखुशीत, क्रिस्पी, कुरकुरीत आणि चवीला खमंग असे समोसे बनतात ना, मैद्याचे समोसे याच्या समोर फिक्के पडतील. खूपच जास्त चविष्ट लागतात. बघून खाऊन अंदाजही येत नाही की हे न तळता आणि गव्हाच्या पिठापासून बनवलेले आहे. पीठ मळताना एअर फ्रायरमध्ये हे समोसे कोरडे न पडण्यासाठी काही टिप्स आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. नमस्कार, मी श्रेया तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या एअर फ्रायर खवय्येमध्ये, जिथे आपण बघणार आहोत एअर फ्रायरच्या वेगवेगळ्या रेसिपी. चला तर सर्वात पहिल्यांदा आपण इथे कणिक मळून घेऊयात. त्याच्यासाठी 1 कप इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये पाव कप बारीक रवा घालणार आहोत. रवा घातल्यामुळे ना आपले समोसे भरपूर वेळ खुसखुशीत आणि कुरकुरीत राहतात. तुमच्याकडे जाड रवा असेल ना तर फक्त तो मिक्सरवरून थोडा फिरवून वापरा. त्यामध्ये थोडासा ओवा घालून घेते. त्याच्यात 1 चमचा किंवा चवीपुरतं मीठ घालून घेऊया. आता या पिठामध्ये मी पाव चमचा बेकिंग पावडर घालून घेते. इथे ही आपली पहिली टीप आहे, लक्षात ठेवायचं आहे. बेकिंग पावडर घातली आहे, सोडा नाही. बेकिंग पावडरमुळे ना आपले समोसे एकदम कोरडे पडणार नाहीत. बेकिंग पावडर पदार्थाला सॉफ्टनेस देते. आता बेकिंग पावडर घालून झाली की 2 चमचे त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. हे तेलाचं मोहन तापवलेलं नाहीये. हे घातलं की आधी मिक्स करून घेऊ. सगळ्या पिठाला तेल आणि बाकीचे जिन्नस एकदम व्यवस्थित लावून घेऊयात. हे मिक्स करताना दाबून घट्ट असं मळायचं आहे. बघू शकता इथे पिठाची अशी एकत्र मूठ वळली गेली की समजायचं आपलं मोहन एकदम बरोबर आहे. आता इथे अर्धा कप पाणी घेतलेलं आहे मी, थोडं थोडं मिक्स करून मळून घेणार आहे. तर ही कणिक आहे ना खूप घट्ट पण नाही आणि मैद्याची असते तशी सैल पण मळायची नाहीये. आपल्या रोजच्या पोळ्यांना कशी कणिक लागते तशीच मळायची आहे. खूप सैल मळली तर समोसे खुसखुशीत होणार नाही आणि जर घट्ट मळली खूप तर रव्यामुळे काही वेळाने ती अजून घट्ट होईल. तर कणिक मळून झालेली आहे. थोडं तेल लावून अर्धा तास ही कणिक झाकून ठेवूयात. तोपर्यंत आपण आतलं सारण करून घेऊयात. त्यासाठी मी इथे एक लाल मिरची, एक हिरवी मिरची आणि थोडंसं आलं आपण मिक्सरच्या भांड्यात घेऊयात. त्याच्यामध्ये 1 चमचा धणे आणि 1 चमचा बडीशेप घालून घेऊयात. हे मी कच्चेच टाकते. त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि 1 चमचा तिखट टाकून घेऊ. आता हे सगळे मिक्सरवरून भरड दळून घेऊयात. खूप बारीक करायचं नाहीये, हे थोडंसं भरडच ठेवायचं आहे. हे बघा, हा मस्त मसाला तयार झालेला आहे आपला. आता हे 4 ते 5 मीडियम आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि ते हातानेच फोडून थोडेसे कुस्करून घेतलेले आहेत. आता काय करायचं ना, एक मोठी कढई घेऊया, त्यात 4 ते 5 चमचे थोडंसं जास्तच तेल घ्यायचं आहे, म्हणजे आपलं सारण कोरडं पडत नाही. तेल गरम झालं ना की त्याच्यात जिरे टाकूयात. जिरे तडतडले की आपण मगाशी जो मसाला केला होता ना तो टाकून घ्यायचा. आता इथे ही दुसरी टीप आहे. ह्या स्टेपमुळे आपला खूप वेळ वाचतो. आधी धणे बडीशेप भाजायचे आणि मग त्यानंतर दळायचे, त्याच्यामध्ये खूप वेळ जातो. त्याच्याऐवजी हे सगळं मिक्सरमधून एकत्रच काढलं, मस्त असा मसाला तयार करून घेतला म्हणजे चव पण खूप छान येते. त्याच्यामध्ये 1 चमचा तिखट अर्धा चमचा हळद आणि पाव चमचा हिंग घालून घेते. या स्टेजला तुम्हाला तिखट नको असेल तुम्ही स्किप केलं तरी सुद्धा चालेल. आणि त्यानंतर आपण हे तेलात सगळं व्यवस्थित परतून घेणार आहोत. आहा हा, मस्त भन्नाट असा सुगंध पसरलेला आहे घरभर. हे मसाले तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे. फक्त गॅस लोवर ठेवायचा आहे, नाहीतर मग ते जळण्याची शक्यता असते. थोडंसं परतून झालं की त्याच्यात 1 चमचा आमचूर पावडर घालून घेऊया. नंतर त्याच्यात हिरवे फ्रोझन मटार मी टाकत आहे. थोडंसं परतून झालं की त्याच्यामध्ये मी 2 चमचे पाणी घालते, म्हणजे आपले मसाले व्यवस्थित शिजतील आणि सारण पण कोरडं होणार नाही. चला तर आपला मसाला हा तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये बटाटे टाकून घेऊयात. बटाटे टाकले की त्याच्यामध्ये 2 चमचे किंवा चवीपुरतं मीठ घालून घेऊयात आणि थोडीशी साखर टाकून घेऊ, म्हणजे चव बॅलन्स होते. आता हे सारण 3 ते 4 मिनिटं अगदी बारीक गॅसवर व्यवस्थित परतून घेऊयात. ही स्टेप खूप गरजेची आहे. मिश्रण जेवढं छान परतलं जातं ना तेवढेच सामोस्याची टेस्ट एकदम चविष्ट होते. मगाशी भिजवलेली कणिक बघू शकता, आता रवा छान फुललेला आहे त्याच्यामध्ये. आता सामोसे तयार करायला घेऊयात. त्यासाठी आपण फुलके करतो ना तेवढाच गोळा घेतलेला आहे. फुलक्या एवढ्या आकाराचीच पोळी लाटून घेऊयात आणि नंतर त्याला थोडासा उभट आकार देऊयात. हा असा अंडाकृती आकार दिला ना की आपले सामोसे बरोबर छान होतात. आता ही पोळी बरोबर मध्ये आपण कापून घेऊयात. एका पोळीमध्ये आपले 2 सामोसे होतात. बघू शकता आपली पोळी असते ना तेवढाच थिकनेस ठेवलेला आहे. बघू शकता इथे अजून 2 तयार केलेले आहेत. आता मी आता सगळ्या पोळ्या लाटून अशाच कापून घेते मी. आणि ह्या बरोबरच मी आता एअर फ्रायर 7 मिनिटं 180 डिग्रीला प्री हीटला सुद्धा लावलेला आहे. तुम्ही सुद्धा प्री हीट करायला विसरू नका. आता आपण सामोसे तयार करायला घेऊयात. त्यासाठी मी इथे एका छोट्या वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे. आता या सगळ्या सामोसाच्या कड्यांना आपण हे पाणी व्यवस्थित लावून घेऊयात बोटाने. म्हणजे काय होतं ना, सामोसाच्या ज्या कडा असतात ना त्या एअर फ्राय होताना सुटत नाही. तर असं सगळ्या बाजूनी पाणी लावून घेतलेला जो काप आहे ना तो हातावर घ्यायचा, मध्ये अंगठा ठेवून बरोबर त्याला असा फोल्ड करायचा आणि आपण मेहंदीचा कोन कसा तयार करतो ना त्याप्रमाणेच त्याला आकार देऊन घ्यायचा. आता इथे त्याच्यात बसेल तेवढं सारण भरून घ्यायचंय. आता याच्यामध्ये सारण व्यवस्थित भरलं ना की मग ही अशी दाबून थोडीशी बंद करून घ्यायची. इथे मी मीडियम साईजचे सामोसे करते, त्याच्यामुळे साधारण 1 ते 1.5 चमचा सारण ह्याच्यामध्ये बसतं. खूप मोठे नाही आणि अगदी छोटे छोटे नाही, असे मीडियम साईजचे सामोसे मी इथे तयार करून घेते. इथे बघू शकता मस्त असा सामोसा तयार झालेला आहे आपला. खाली असा तो व्यवस्थित बसतोय, याचा अर्थ की तो मस्त आतमध्ये छान भरलेलाही गेलेला आहे आणि त्याला छान बेसही मिळालेला आहे. अजून एक सामोसा तयार करून दाखवते. हे सामोसे करायला ना खूप सोपे आहेत. एकदा तुम्हाला टेक्निक कळली ना की काहीच अवघड नाहीये. आता बऱ्याच वेळेला असं वाटतं की एअर फ्रायर मध्ये जे सामोसे केलेत त्याला एवढी काही चव येत नाही जशी तळलेल्याची येते. पण तरी सुद्धा हे लक्षात ठेवा की इथे आपले खूप हेल्दी सामोसे तयार होणार आहेत. अजिबात न तळता भरपूर तेल वाचणार आहे आपलं. त्याच्यामुळे आपण इथे काय करतो माहितीये का, पूर्ण सामोस्यांना आधीच आपण व्यवस्थित तेल ब्रश करून घेतो.
नेहमी आपण काय करतो, पदार्थ जेव्हा आपण आधी ठेवतो तेव्हा जनरली त्याला तेल लावत नाही, पण इथे सामोसे खूप कोरडे पडले की ते खावत नाहीत आपल्याला. त्याच्यामुळे आधी या सामोस्यांना सगळीकडून मी तेल लावून घेते आणि मग ते एअर फ्रायर मध्ये ठेवणार आहे. एका वेळेस माझे इथे 6 सामोसे बसलेले आहेत, त्याच्यामुळे मला हे 2 बॅचेस मध्ये करावे लागणार आहेत. तर चला, आपले सामोसे एअर फ्रायर मध्ये जाण्यासाठी तयार आहेत. तर इथे मी आता 180 डिग्री सेल्सिअसला 20 मिनिटं एअर फ्राय करून घेते. ऑलरेडी आपला एअर फ्रायर प्री हीट आहेच आहे. तर आता इथे अर्धा वेळ झालेला आहे, 10 मिनिटं झालेली आहेत. आपण एकदा काढून बघूयात. इथे बघू शकता आपण जे मगाशी तेल लावलेलं आहे ते बऱ्यापैकी कोरडं पडलेलं आहे आणि थोडासा त्याचा कलर पण बदलतोय. आता ह्या स्टेजला आपण परत एकदा त्याला थोडंसं तेल लावून घेणार आहोत. उलटून पण घेऊयात आणि मग दुसऱ्या बाजूला सुद्धा तेल लावून घेऊयात, म्हणजे दोन्हीकडून छान असे खरपूस होतील. आता पुढचे जे 10 मिनिटं आहेत ना ते आपण 200 डिग्री सेल्सिअसला एअर फ्राय करणार आहोत, म्हणजे ते एकदम मस्त कुरकुरीत होतात आणि कलर सुद्धा त्याला छान ब्राऊन असा येतो. बघू शकता इथे पूर्ण वेळ झालेला आहे आणि मस्त गरमागरम असे आपले सामोसे तयार आहेत. आहा, मस्त दिसतायत एकदम, चवीला तर भन्नाट असणार आहेत. हे सामोसे बघून तर कोणाला वाटणारही नाही की हे तळलेले नाहीये, एअर फ्राय केलेले आहेत. तर एक सामोसा तुम्हाला दाखवते, मस्त झालेला आहे. आवाज ऐकू शकता तुम्ही सामोस्याचा, मस्त बाहेरून कुरकुरीत, खुसखुशीत, क्रिस्पी असा सामोसा झालेला आहे. एक सामोसा तुम्हाला फोडून दाखवते. वाह, मस्त खुसखुशीत असा सामोसा फुटलेला आहे. तोडताना सुद्धा मस्त आवाज आलेला आहे त्याचा. तोडतानाच कळतंय किती खुसखुशीत झालेला आहे ते. तर गरमागरम सामोसे हिरव्या मिरची सोबत इतके मस्त लागतात ना, तुम्ही सुद्धा घरी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा कसे झालेत ते. रेसिपी कशी वाटली हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी राहा आणि असे मस्त खुसखुशीत क्रिस्पी अशा एअर फ्रायरच्या रेसिपी करत राहा. Thank you, bye bye.